अजित पवार गटाचा ताबील दिसत आहे दुसऱ्या उमेश दादा पाटील यांच्या गाळ्यात शिवसेनेचा ताबील काय म्हणतात एक जान दो दिल मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे आणगरकरांची पिलावळ अशा पद्धतीने या ठिकाणी सांगत आहे मोहोळमध्ये घड्या गायब झाल्या पण मोहोळमधलं घड्या गायब झालं नाही तर रमेश बारसकराच्या गळ्यामध्ये जसा शंकराच्या गळ्यामध्ये नाग होता तसा या ठिकाणी घड्याळ या ठिकाणी आहे तुम्ही जर या ठिकाणी घड्याळाला दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर जसा नाग फुसकारल तसं या ठिकाणी शिवसेना आणि घड्याळ हे दोघं एकत्र आहे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे उमेश दादाचं कौतुक याच्यासाठी करायचं आहे धानशूर करणं आपण ऐकलेलं आहे धानशूर करणं आपण वाचलेला आहे पण आज उमेश पाटील यांच्या निमित्तानं धानशूर करणं देखील आम्हाला बघायला मिळालेलं आहे ज्या पद्धतीनं श्रीकृष्ण आणि सुदाम सुदाम श्रीकृष्णाला भेटायला गेल्यानंतर सुदामाला पोहे देण्याचं काम श्रीकृष्णानं तसं केलं त्याच पद्धतीनं धनुष्य या ठिकाणी माझ्या हातामध्ये आणि देखील देण्याचं काम उमेश पाटील चरणराजजी चौरे राजाभाऊजी खरे पद्माकरजी देशमुख यांनी केलेलं आहे म्हणून आज या ठिकाणी अनगरकरांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे खरं मी या ठिकाणी आवर्जून सांगितलं या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये क्रीडा संकुलना आहे माहोळ तालुक्यामध्ये नाही प्रत्येक तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय या महोळ शहरात या मोहोळ शहरात पहिले पाच वर्षात या ठिकाणी दहा किंवा पंधरा घरकुले येत होती पण पाच वर्षामध्ये रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला आणि दोन हजार घरकुले या मोहोळ शहरामध्ये आले पाण्याची क्षमता वाढवली रस्ते केले गटरी केले अनेक प्रकारचं विकास करण्याचं काम केलं पण महोळ शहरावर या ठिकाणी प्रशासक आलं मागील चार वर्षामध्ये अनगरकरांनी व माजी आमदार यशवंत मारे यांनी या महोळ शहराला निधी मिळवून दिलाय आणि महोळचा निधी अनगरला पळवून नेण्याचं काम केलं या ठिकाणी महोळ शहराची पाणी पुरवठा योजना पंचेचाळीस हजार लोकसंख्या असून फक्त त्रेचाळीस कोटीची अनगरची लोकसंख्या अकरा हजार असून तिथली लोकसंख्या ऐंशी कोटीची तिथली पाणी पुरवठा योजना ऐंशी कोटीची गटाराच्या योजनामध्ये देखील महोळ अनगरला जास्त आणि या ठिकाणी मला आवर्जून या ठिकाणी अनगरकरांना प्रश्न विचारायचा आहे मागच्या चार वर्षामध्ये या ठिकाणी दलित वस्तीचा निधी असेल दलित इतरचा निधी असेल नगर उत्तानचा निधी असेल थेट निधी असेल हा सगळा निधी पळवून अनगरला नेण्याचं अधिकाऱ्याला हाताशी धरून त्यांनी काम केलेलं आहे आणि कुठल्या तोंडानं तुम्ही या ठिकाणी या मोहोळ शहरामध्ये मतं मागणार आहे मी जे जे प्रश्न या ठिकाणी त्यांना या ठिकाणी उपस्थित केलेला आहे त्याचं उत्तर त्यांच्याकडून या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला पाहिजे